गुरुवारी न चुकता आपल्या घरामध्ये सुवासिनी महिलांनी नक्कीच या गोष्टी करायच्या आहेत. जेव्हा आपण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये गुरुवारी करणार त्यावेळेला आपल्याला स्वामींची सेवा केलेल्याचं पुण्य, स्वामींची सेवा केलेल्याचं फळ, अनुभव नक्कीच येणार. तर कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपण दररोज आपल्याला करणं शक्य होत नाही, पण गुरुवार हा आपल्या स्वामी महाराजांचा दिवस आहे, स्वामींचा वार आहे, तर ह्या दिवशी आपल्याला न चुकता ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये नक्कीच करायच्या आहेत. तर ह्या संपूर्ण विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल, तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. गुरुवार म्हटल्यानंतर आपल्या सर्व स्वामी भक्तांचा आवडता दिवस असतो आणि हा दिवस आपल्या गुरूंचा म्हणजेच आपल्या स्वामींचा असतो. स्वामी महाराज हे भगवान दत्तात्रय यांचे अवतार मानले गेले आहेत आणि तो दिवस म्हणजेच गुरुवार हा ज्याप्रमाणे दत्तात्रय महाराजांचा आहे तो त्याचप्रमाणे आपल्या स्वामींचाही गुरुवार आहे आणि गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे बघा. तर ह्या दिवशी ना काही अशी गोष्टी असतात की ज्या गोष्टी आपल्याला गुरुवारी करायच्याच असतात आणि ह्या गोष्टी आपल्याला का करायच्या ह्याच्या पाठीमागे तुम्हाला मी कारण सांगते की जेव्हा आपण ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये करणार त्यावेळेला आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते, आपल्या घरामध्ये एक सुख समाधान आपल्याला वाटते आणि घरामध्ये सुद्धा शांतता निर्माण होते. घरामध्ये वाईट शक्ती, वाईट बाधा प्रवेश करत नाही आणि घरामधील जी नकारात्मकता असते बघा, घरामध्ये जेव्हा जास्त प्रमाणात नकारात्मकता असते त्यावेळेला आपल्या व्यक्ती व्यक्तींच्यात वाद निर्माण होतात आणि खूप जास्त प्रमाणात आपल्याला घरामध्ये अस्वस्थता वाटत असते. त्यासाठी घरामधील नकारात्मकता प्रथम तुम्ही दूर केली पाहिजे आणि घरातली नकारात्मकता तेव्हाच दूर होते जेव्हा आपण आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी करतो. तर ह्या गोष्टी कोणत्या आहेत तर बघा, आपल्याला दररोज आपल्याला काही गोष्टी करणं शक्य होत नाही कामामुळं, कारण काही महिला बाहेर जॉब करतात आणि घरातली कामं असतात, त्यामुळे आपल्याला दररोज नित्यनियमानं काही गोष्टी घरामध्ये करणं किंवा काही सेवा घरामध्ये करणं शक्य होत नाही. पण गुरुवार तर आपल्या स्वामींचा दिवस आहे म्हटल्यानंतर गुरुवारी तरी आपल्याला न चुकता काही गोष्टी आपल्या घरामध्ये नक्कीच करायच्या आहेत. पहिल्यांदा एक काम करायचं आहे, गुरुवार म्हटल्यानंतर स्वामींचा दिवस आहे आणि आपला आवडता दिवस आहे, तर गुरुवारी काय करायचं, आपल्याला दररोज काही गोष्टी किंवा काही करणं शक्य होत नाही, तर गुरुवारी आपल्याला प्रथम काय करायचं, गुरुवारी आपल्याला न चुकता आपल्या अंगणामध्ये ना महिलांनी छोटीशी एक रांगोळी काढायची आहे. हुंबरट्याला आपल्याला न चुकता गुरुवारी हळदीचं लेपन करायचंच आहे. तुमच्या घरामध्ये गुलाबजल असेल किंवा गंगाजल असेल किंवा गोमूत्र जरी असेल तर त्याच्यामध्ये चिमूटभर तुम्ही हळद टाका आणि ह्या हळदीनं पूर्ण हुंबरट्याला लेपन करून घ्या. हुंबरट्याला लेपन झाल्यानंतर हुंबरट्याला हळदी, हुंबरट्यावर तुमच्याकडे जर एखादं फूल असेल तर एक फूलसुद्धा ठेवायचं, तिथे हळदी कुंकू लावायचं आणि अशा प्रकारे आपण हुंबरटा पूजन करायचं असतं. कारण आपल्या बघा आपला जो प्रवेशद्वार असतो तो सुशोभित म्हणजे जास्त पण नाही पण थोड्याफार प्रमाणात नक्कीच असावे की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता तिथूनच प्रवेश करत असते. यासाठी गुरुवारी आपल्या घरामध्ये ही गोष्ट प्रत्येक महिलेनं करायचीच आहे.
आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते की गुरुवारी आपल्याला कोणती गोष्ट करायची आहे. तर गुरुवारी जेव्हा आपण देवपूजा करतो बघा, म्हणजे आपल्या घरामधील जर तुमच्या घरामध्ये स्वामींची जर मूर्ती असेल तर मूर्तीवर आपल्याला गुरुवारी न चुकता अभिषेक करायचाच आहे. गुरुवारी आपल्याला पंचामृताचा अभिषेक स्वामींच्या मूर्तीवर करायचा आहे. गुरुवारी आपल्याला अभिषेक चुकवायचा नाही, कारण अभिषेक करणं हे खूप महत्त्वाचं असतं बघा. कारण आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती आहे, आपल्याकडनं सेवा होणं तितकंच गरजेचं आहे. पण इतर वेळेला आपल्याकडनं काही वेळेला अभिषेक होत नाही, पण गुरुवार तर आपल्या स्वामींचा दिवस आहे, या दिवशी आपल्याला अभिषेक चुकवायचा नाही. तुम्हाला भले तुम्ही जॉब करणाऱ्या महिला असतील किंवा घरातलं काम असेल तर तुम्ही थोडं गुरुवारी पहाटे लवकर उठा आणि आपल्या स्वामींच्या मूर्तीला अभिषेक नक्कीच करा. अभिषेक आपल्याला करायचा आहे, अभिषेक चुकवायचा नाही. आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो असेल तर फोटो स्वच्छ पाण्यानं पुसून घ्यायचा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गुरुवारी आपण प्रत्येक जणांनी बघा आपल्या स्वामींच्या आवडीच्या गोष्टी स्वामींना अर्पण करायचे. तर स्वामींना गुरुवारी आपल्याला न चुकता स्वामी महाराजांच्या आवडीचे फुलं अर्पण करायचे. जाई, जुई, सोनचाफा, गुलाब, झेंडूचं फूल यापैकी एक तरी फूल किंवा मोगरा तुम्हाला नक्कीच मिळून जाईल आणि तुम्ही ते फूल नक्कीच आपल्या स्वामींना अर्पण करा. त्या दिवशी स्वामींना काय दररोज आपल्याला स्वामींच्या मूर्तीला, स्वामींच्या फोटोला हिना अत्तर नक्कीच अर्पण करायचं. स्वामींना ह्या वस्तू किंवा ह्या गोष्टी ज्या असतात आपण ज्या त्यांच्यासाठी करत असतो या खूप आवडतात, कारण आपण त्यांना प्रसन्न करण्यासाठी या सर्व गोष्टी त्यांच्या आवडीच्या करतोच. शिवाय आपण त्यांच्या आवडीच्या जर गोष्टी केल्या नाही तर ते प्रसन्न होणार नाहीत का? ते प्रसन्न नक्कीच होणार. ते फक्त आपले चांगले कर्म बघतात आणि आपण केलेलं सेवा बघतात आणि त्याच्यावरती ते आपल्याला सेवेचं फळ देत असतात आणि ते प्रसन्न होत असतात. पण काही वेळेला आपल्याला हे असं वाटतं की स्वामींच्या आवडीच्या वस्तू किंवा स्वामींच्या आवडीच्या गोष्टी कराव्यात आणि स्वामींना सुद्धा छान वाटेल, कारण आपल्याला जेव्हा आपल्या आवडीच्या गोष्टी मिळतात, काही गोष्टी मिळतात तेव्हा आपल्याला पण असं छान वाटतं, प्रसन्न वाटतं. त्याचप्रमाणे प्रत्येक भक्तानं नक्कीच स्वामींच्या आवडीच्या वस्तू त्या दिवशी स्वामींना नक्कीच अर्पण करा. आता त्या दिवशी आपल्याला अजून काय करायचं तर बघा, स्वामींची पूजा वगैरे आपण गुरुवारी सर्वजण करून घेतो. तर इतर वेळेला बघा आपल्याला घरामध्ये नैवेद्य अर्पण करणे स्वामींना शक्य नसतं, पण गुरुवारी ना तुम्ही न चुकता स्वामी महाराजांना सकाळी आणि संध्याकाळी नक्कीच जेवणाचा नैवेद्य अर्पण करा. सकाळी तुम्हाला जर सकाळी म्हणजे पूजा झाल्यानंतर लगेच तुम्ही एखाद्या फळाचा नैवेद्य अर्पण करू शकता. फळामध्ये तुम्ही सफरचंद, केळी, चिक्कू हे जे पदार्थ फळं असतात बघा, ह्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. किंवा तुमच्या घरामध्ये जर गोड शिरा बनवला असेल किंवा शेवाळीची खीर असेल तर त्याचा नैवेद्यसुद्धा सकाळी तुम्ही अर्पण करू शकता. किंवा एखादी बर्फी असेल किंवा बेसनाचा लाडू बघा स्वामींना खूप विशेष प्रिय आहे, त्याचा नैवेद्य अर्पण करू शकता. किंवा दूध साखर साधा जरी नैवेद्य अर्पण केला देवपूजा झाल्यावर तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर दुपारी आपण बघा जेव्हा आपण 12 किंवा 12च्या दरम्यान आपण जे जेवण वगैरे करत असतो म्हणजे भोजन, तर त्याचा नैवेद्य तुम्ही चपाती, भाजी, पोळी तुमच्या घरामध्ये जे साधं जेवण बनवलेलं असतं त्याचा नैवेद्यसुद्धा सकाळी आपण अर्पण करू शकतो. तर त्यानंतर आपल्याला संध्याकाळी ना 6 वाजता स्वामींच्या केंद्रामध्ये आरतीसाठी नक्की आरतीला जाऊन यायचं आहे, कारण आरतीला जाणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपण जेव्हा आरतीला जातो बघा तेव्हा सुद्धा आपण मंदिरामध्ये गेल्यानंतर सुद्धा आपल्याला एक छान वाटतं, आपण स्वामींचं दर्शन घेतो आणि स्वामींची आरती जेव्हा आपण आरतीला जेव्हा उपस्थित असतो, आरती जेव्हा स्वामींची करत असतो सर्वांसोबत, त्यावेळेला सुद्धा आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता निर्माण होते, आपल्या मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होत असते. आणि खूप असे प्रश्न असतात बघा, खूप स्वामी भक्तांचे प्रश्न असतात की ते प्रश्न आरतीला गेल्यानंतर सुद्धा सुटत जातात. यासाठी आरतीला जाणं हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या गुरुवारी तुम्हाला आरतीला जाणं शक्य झालं नाही तरी चालेल, पण तुम्ही आरती कधीही गुरुवारची चुकवू नका. जवळपास आपला स्वामींचं केंद्र मठ असतं तिथं नक्कीच आरतीसाठी जावा. जाताना स्वामींसाठी आवडीची वस्तू एखादी घेऊन जावा, म्हणजे एखादं फूल घेऊन जावा किंवा बेसनाचे लाडू प्रसादासाठी घेऊन जावा, केळी घेऊन जावा, हे तुम्ही नक्कीच घेऊन जावा आणि स्वामींचं दर्शनही नक्कीच घ्या. आता त्यानंतर गुरुवारी आपल्याला संध्याकाळी न चुकता आपल्या घरामध्ये जेवणाचा नैवेद्य स्वामींना नक्कीच अर्पण करायचा आहे. तर हा नैवेद्य आपण अर्पण कसा करायचा, तर आपल्या घरामध्ये चपाती, भाजी, आमटी जे पण साधं जेवण असेल ते तुम्ही बनवू शकता आणि ह्या जेवणामध्ये तुम्ही स्वामींच्या आवडीचा एखादा पदार्थ अर्पण करू शकता. शेवाळ्याची खीर, कांदे भजी किंवा घेवड्याच्या शेंगांची भाजी, ह्यापैकी पदार्थापैकी एखादा पदार्थ नक्कीच नैवेद्यामध्ये अर्पण करा. आणि संध्याकाळी ज्याप्रमाणे आपण सर्व मंत्र बोलून नैवेद्य अर्पण करतो बघा, भरीव पाण्यात चौकण करायचा, त्या चौकणावरती हे नैवेद्याचं ताट ठेवायचं आणि त्यानंतर सर्व मंत्र म्हणून स्वामींना त्या दिवशी संध्याकाळी नैवेद्य अर्पण करायचं. आता हे मी तुम्हाला सर्व सांगितलं की ह्या गोष्टी आपल्याला गुरुवारी न चुकता आपल्या घरामध्ये करायच्याच आहेत. आता त्यानंतर तुम्हाला ह्या सर्व गोष्टी आपल्याला न चुकता गुरुवारी घरामध्ये करायच्या आहेत. तर आता गुरुवारी कोणत्या सेवा करायच्या, तर तुम्हाला जर शक्य असेल ना तर गुरुवारी ना तुम्ही ज्या स्वामी भक्तांना दररोज नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृताचं 3 अध्यायांचं पठण करणं शक्य होत नाही, 11 माळी जप करणं शक्य होत नाही, त्या स्वामी भक्तांनी गुरुवारी ना 1 ते 21 आपल्याला एक पारायण घरामध्ये करणं जर तुम्हाला शक्य असेल तर नक्कीच करू शकता. त्याशिवाय तुम्हाला जर तेही शक्य नसेल तर तुम्ही तारक मंत्राचं 11 वेळा नक्की पठण करा. तारक मंत्राचं 11 वेळा पठण केल्यानंतर 11 माळी जप करायचा आहे आपल्याला स्वामी महाराजांचा. ही सेवा कंपल्सरी प्रत्येक स्वामी भक्तांना आपल्या घरामध्ये नक्कीच नियम दर गुरुवारी करायची आहेत. नियमित आपल्याला सेवा करणं शक्य होत नाही घाई गडबडीमुळं, पण गुरुवारी आपल्याला ह्या सेवा चुकवायच्या नाहीत. गुरुवारी आपण आपल्याला ह्या सर्व गोष्टी घरामध्ये करायच्याच आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला गुरुवारी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या सेवा करायच्या आहेत या संपूर्ण विषय माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.